औंढा नागनाथ शहरात भाजप पक्षाकडून तिरंगा रॅली. शासनाच्या हर घर तिरंगा उपक्रमाअंतर्गत औंढा शहरात भाजपच्या वतीने तिरंगा रॅली काढली. तिरंगा रॅली ही हुतात्मा स्मारक येथून औंढा हिंगोली रोड, कासार गल्ली, डॉक्टर हेडगेवार चौक, मुख्य बाजारपेठ मार्गे नागनाथ मंदिर जवळील पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर पूर्णाकृती पुतळ्यापर्यंत तिरंगा रॅली काढली. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर तिरंगा रॅलीचा समारोप करण्यात आला. स्वतंत्र दिनाच्या पार्श्वभूमीवर घराघरात तिरंगा ध्वजाचे उत्साहात स्वागत करावे. स्वातंत्र्याचा आनंद सर्वत्र पोहोचावा. सर्व नागरिकांमध्ये स्वातंत्र्य दिनाचे चैतन्य दरवळत राहावे. यासाठी भाजप पक्षाच्या वतीने हर घर तिरंगा रॅली शहरातून काढली. यावेळी नागरिक व भाजपा पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी भारतीय स्वातंत्र्याच्या आणि विकसित भारताचे गौरव करणाऱ्या घोषणा दिल्या. हर घर तिरंगा रॅलीमध्ये भाजपा किसान मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष सुरजितसिंह ठाकूर, उपजिल्हाध्यक्ष सखाराम इंगळे, तालुकाध्यक्ष सर्जेराव दिंडे, शहराध्यक्ष बबन सोनुने, तालुका सरचिटणीस गणेश पाटील, ॲडव्होकेट यशस कदम, ॲडव्होकेट गणेश ठाकूर, विलास काळे, अनिल भांडे, नवनाथ देशमुख, सुधाकर सावळे, माधव वानखेडे, संजय लोंढे, विजय पडोळे, सतीश यादव यांच्यासह भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच औंढा तालुका व शाळेचे विद्यार्थी, शहरातील नागरिक सहभागी होते. हर घर तिरंगा रॅलीचे भाजपा औंढा तालुक्याच्या वतीने आयोजन करण्यात आले होते. या तिरंगा रॅलीसाठी भाजपा तालुकाध्यक्ष सर्जेराव दिंडे व शहराध्यक्ष बबन सोनुने सह भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी परिश्रम घेतले.
वर आमच्या देशावर सतत येणारे संकट दूर करण्यासाठी आपल्या देशाची, आपल्या गावाची, आपल्या शहराची, आपल्या वार्डाची एकी या देशामध्ये इतर विरोधी देशाला दिसली पाहिजे म्हणून प्रत्येक ठिकाणी सबंध देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये, जिल्ह्यावर, तालुक्यावर, गावोगाव भारतीय जनता पार्टीच्या वतीने तिरंगा रॅली काढण्यात येत आहे. आणि या तिरंगा रॅलीला उपस्थित असलेले विद्यार्थी बांधव, शिक्षक वर्ग आणि भारतीय जनता पार्टीचे आणि तिरंग्याचे जे प्रेमी आहेत ते उपस्थित राहिले.
शहरामध्ये भारतीय जनता पार्टी औंढा मंडळाच्या वतीनं तिरंगा रॅलीचं मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. या तिरंगा रॅलीला आमच्या मंडळाचे मंडळाध्यक्ष, सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते यांच्या उपस्थितीमध्ये आणि या शाळेतील बालगोपाल विद्यार्थ्यांच्या या उत्साहामध्ये आज औंढा शहरातून हुतात्मा स्मारकापासून ते अहिल्याबाई होळकर स्मारकापर्यंत ही तिरंगा रॅली औंढा शहरातून काढण्यात आलेली आहे. या तिरंगा रॅलीतून एक राष्ट्रीय एकात्मता निर्माण झाली पाहिजे असा संदेश या माध्यमातून या शहरामध्ये गेलेला आहे. निश्चितच भारताचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रभाई फडणवीस यांनी ही पक्षभेद बाजूला ठेवून राष्ट्रीय एकात्मता कशी भारतामध्ये टिकून राहिली पाहिजे आणि आपल्या शेजारील देशामध्ये जे आपल्याला दबावतंत्र वापरले जात आहे त्याला एक चोख उत्तर देण्याचं काम या ठिकाणी भारतीय नागरिकांच्या वतीने तिरंगा रॅली काढून या ठिकाणी ही एक संदेश देण्यात आलेला आहे. त्या